तांब्याची गागर कशी खडक्याने पैशाची डासाळी, शिवाजी महाराज जागा झाला.
हा,
मग शिवाजी महाराजांनी तोरण्या जिंकला ना पाहिला.
बरोबर.
हा, आणि तोरण्या जिंकून राजगाडावा आला. शाळा नाही शिकले पण तुला गुंडाळी दात आहे का मुखात बस मी पटकीने शिवून काही नाही म्हणा. विचार बावला म्हणा, तू का टोचाय नेली आहेस का? वाघ आला ना तर हे बघ या मार्गाने येतो आणि या मार्गाने विठ्ठलवाडीपर्यंत जाणार आणि तिथून आला की किकाळी ठोकणार इथून आणि मग निघून जाणार.
हा. हा. हा.
हे दार असं गदा गदा आलतं पण हालत नाही ह्या जागेवर मी. हे बघ अशी पडते वासराने एकदा मारली. सोळात लुगडं नेसायचं पण बेंबाट उघडं नाही ठेवायचं. कुणाच्या वाणी डोकं फोडून घ्यायचे ना, ज्या दिवशी दोरी तुटत त्या दिवशी निरूपीन, त्या दिवशी मना नेत्या बस.
निसर्ग आणि माणूस यांच्यामध्ये एक महत्त्वाचा फरक तो म्हणजे माणूस हा स्वतःसाठी जगतो तर निसर्ग सर्वांसाठी. ही जुनी म्हातारी आणि जीर्ण झालेली माणसं वडाच्या झाडाइतकी भव्य सावली देऊ शकत नाहीत किंवा घरातील ट्यूबलाईट इतका प्रकाश देऊ शकत नसली तरी त्यांचं देवघरातील समईसारखं तेवत राहणं महत्त्वाचं असतं. ती एकदा निघून गेलीत, विझून गेलीत की मग त्यांचं महत्त्व कळतं. म्हणून सांगतो, जोपर्यंत ती आहेत तोपर्यंत त्यांना जपा, नंतर उरतात ते फक्त भास. ही माणसं अशिक्षित होती, परंतु जीवनाच्या विद्यापीठात मात्र अव्वल होती. ही चालती बोलती विद्यापीठं कोणत्या शाळेत शिकली होती हे मात्र माहीत नाही, परंतु त्यांना भेटल्यानंतर एखादी मास्टर डिग्री मिळण्याचा अनुभव नक्की येतो. आज हे आमचं चालतं बोलतं विद्यापीठ जरी वाकलेलं असलं तरी जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मात्र भव्य असाच आहे. जगापासून कितीतरी दूरवर राहून जगाची इत्थंभूत माहिती आमच्या आजीला असते. इतिहासाच्या ज्ञानाची शिदोरी, संकटांना न घाबरण्याची वृत्ती, अविरतपणे कष्ट करण्याची धडपड, निसर्गाच्या प्रती असलेलं प्रेम, स्वतःच्या आहाराकडे काळजीपूर्वक लक्ष देण्याचा गुण, असे एक ना अनेक डिग्री ह्या आजीने घेतलेल्या आहेत. आज आपण या आजीच्या सहवासात थोडा वेळ घालवूया आणि आपला जीवनाचा विषयीचा जो दृष्टिकोन किती खोजा आहे हे आपण समजून घेऊया.
तरी बाबा 40-50 वर्ष झाली.
तुला बी वाटत नाही का?
नाही. कशाचं बी आहे?
अरे इथं माणूस नाही, कानूस नाही.
कशाचं काय करायचं तेव्हा तिकडं कुंभा जाय, इकडं वाघ जाय आणि ही झाडं जुडं लावल्या, शीतळ सावली केली, खुशाल वाचायचं शीतावानी.
हा. अरे पण जीवाचं बी नाही वय अजिबात.
कशाचं जीवाचं बी आहे? कशाचं बिया नाही मला. त्याला बिया नाही वाटलं की मना कुठलं बिया वाटतंय.
आम्ही परवा इथे हिरी होतो, पाऊस आला, आम्ही जे गा भरलो वीज चमकल्या.
हा,
आणि तू तर 12 महिने इथेस.
वारा आले ना तर हे दार असं गदा गदा आलतं, पण हालत नाही ह्या जागेवर.
हा, मग आता 2-3 महिने वाघ आला वाघ आला म्हणत होते लोक.
वाघ आला तरी वाघ आला ना तरी हे बघ या मार्गाने येतो आणि या मार्गाने इठलवाडीपर्यंत जाणार आणि तिथून आला की किकाळी ठोकणार इथून आणि मग निघून जा.
हा हा हा.
तुझं पोर हे जाळीत पडलं आणि चिरती तिथं बांधा खाली लोळायला लागली, तर वाघ वराडला.
<laughs>
अरे काय म्हणलं वाघाला वराडताय पोरं.
बर.
पाणी जर आलं ना, हे बघ इकून जर पाणी आलं ना तर कुंभार जायला आणि वाघ जायला हाक मारायची.
हा हा.
मग ते पाणी ना इकून खाली पडतं,
मागच्या वर्षी लय मोठा पूर आला होता इथं, लय पाणी
मग ते तिकूनच गेलं, इकडं आलंच नाही, आलंच नाही.
तुझ्या बरं आलं. <laughs> तुला तुला काय भरलं पाणी?
ते सुद्धा गावात मला दमच निघत नाही, अजिबात नाही दम निघत.
अजिबात. मग आपले शेत बरंग वाडा बरंग गुरं बरी.
गुरबर हा. आणि बघ हे बघ हीच पसनी जी सकाळचा लोटणा घ्यायचा ती मागले ते पांदीपर्यंत जायचं, लक करायचं सगळं.
हा हा हा
हे बघ सकाळचं एवढं लोटायला लागतं म्हणा. हे बघ असं एवढं मैदान, ते तिथलं मैदान आणि हे मैदान. हा, पण ते करणार सगळं बायाच वाट. तर लगीन नको काही नको, तुझं लगीन लावून आले तशी आपण कुणाच्या अक्षताही टाकाय गेली नाही.
हा
तुला सतीने सांगते बघ. हा, पाऱ्यात तुझं लगीन लावलं ना तशी कुणाच्या लग्नाला सुद्धा नाही गेले, बावला सुद्धा विचार.
हा. आज या आजीबाई शंभरी गाठण्याच्या मार्गावर आहेत, परंतु एखाद्या तरुण माणसाला लाजवेल असं काटक शरीर त्यांना लाभलेलं आहे. ते कसं?
आता काय काय म्हटलं तेच मग लागलं, पण मी अजून सुईवते.
होय, अजून सुई होतीस?
हा, अजून सुई नाही बाबा, मी अजून सुईवते.
अरे मला पण नंबर लागलाय.
दाते का मुखात बस
मग काय खातीस मग?
मी वय.
हा
अरे हे बघ, लोक अर्धा शेर दूध ठेवतो सकाळचं, संध्याकाळचं अर्धा शेर ठेवतो, भात घालायचा, भाकर टाकली ना की संध्याकाळचं मुरवान लावलं असलं ना की ते भिजत घालायची.
हा हा हा. मुरवानात
हा, आणि भिजवून खायचं. मग चांगलं रात्रीची सुरसुरीत करायचं आणि चमच्याने वाचायचं तोंड.
पहिल्यापासून ते मुरवान ताकन दही खाल्यामुळेच खमकी आहे अजून.
हा, बाकीचे नाही बाबा काय इचर इचर बावला.
हा ना.
म्हातारी आहे ना, ताक आणि दुधाशिवाय खालच नाही म्हातारीनी कधीच.
हा, कधी वाट आहे बघ.
त्यामुळे म्हातारीला काहीच नाही आजार, काहीच नाही, डोळा नाही, काहीच नाही.
ए
अरे भाऊ मानलं पाहिजे ना, ते अजून सुई होती. चल मला नंबर लागला दिसा मला.
मागच्या सुई वावायला लावला ना ते असं असं करतो, पण मी पटकीने सुई हा
हा, <laughs> आजपासून दही ताक आणलं पाहिजे मग.
हा, मी बाबा लय एक.
<laughs>
हा, मग तुम्हाला काही म्हण, मागं पुढं बोलायची तोंडावर.
अरे पण उलट लोकांना चांगले की तब्येत चांगली राहिला आहे ना, दही ताक हेच खायला पाहिजे.
तू मठण नेरला खाल्लंस ना तरी मी तुला म्हणायचे नाही की ते म्हणा दे, पण मग आपलं त्याला जपून चांगली, पण ते खाणार नाही.
हा
मंगळवारी घरात वशाट करणार नाही, फकस्त सर्वांना महिना निघाला की बघ घर चूल सारवणार आणि दसरा होसपर्यंत मी वाड्यात वशाट करीत नाही.
हा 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 ना.
आज आणि दसरा झाला ना, गट्ट्याच्या माळाचं कुणी बकरं कुठं कापलं ना आपल्या गावात, तर मी वाशाट वाड्यात करते.
हां.
वाशाट म्हणजे काय, जणू का बोंबील आणाय त्याला सांगायचं, सुकट आणायला नाही.
हां.
मग ते बोंबील आणि एवढं आपलं बोटीचं तुकडं आणि एवढं असं तोडं ते आणतो मला.
हां. हां, हां.
मग ते आपले चार भिजत घातलं ना की आपलं उलीचं पाणी करायचं, वाईट तिखट मीठ टाकून मध्यम करायचं की हे केले फळक पाणी आणि ते कुस्करले असं आवडत नाही आपल्याला.
हां. पण नाही.
नाही पण नाही ना आता उलट
हां, हां. आता नाही होत ना?
नाही.
पण तू अजूनपर्यंत टिकलीस हे मात्र नशीब आहे.
पण सांगतही नाही मला काय काम.
नाही ना?
तेव्हा हे बघ अशी पडते वासराने एकदा मारली, मग त्याला म्हणायचंच नाही मारली वासराने म्हणून, मग करीत राहायचं मी.
हां. स्वयंपाक कोण करतं मग?
मी म्हटलंच करते.
दिसतं का तुला?
हा हा त्यात पण नाही काय नाही.
दिसतं? चष्मा नाही होय अजून.
हा
मग चूल पेटवायला बिटवायला
सगळं तेव्हा चुलबिल घरात कसली आहे बघ, सिमेंटात रवली चूल.
भाकरी बिकरी सगळं करी ती.
भाकर टाकायची, भात घालायचा, कंटाळा आला तर भाकर नाही टाकायची, मग भात घालायचा.
हां. हां, भाजीला.
भाजीला होय दूध दही कायच काही नाही मला त्रास,
हां. नाही पण अचानक का दुखायला लागलं तर मग काय करीत?
काही नाही दुखणार,
काटा बिटा मारल्यावर मग करते काय पण?
काटा मोडणारच नाही, काहीच करायचं नाही. काट्याला पाय कशाला लावायचा आहे आपण, बळ काट्याला कशाला पाय लावायचा, आपल्यात लगेच ना मैदान दिलंय आम्हाला. काही नाही म्हणा, कवाच नाही, काय अजिबात नाही.
अजिबात.
इतर बावला म्हणा तू का टोचाय नेली आहेस का,
आता तुझं किती वय असेल तुला वाटते?
लय असं नाही,
लय 80 तरी वय असेल तुझं आता.
जास्त असं, जास्त असं म्हणतोयस ना.
जास्त असेल? 90?
रिंजेन हवालदार त्याच्यावरला एवढे येत्यात ना, पण पायावर माझ्या हात ठेवतात.
हां. हां.
आजी भाग्यवंत या तुम्ही, म्हणला अशी सृष्टीत बाई मिळणार नाही, तुम्ही जिजामाता आहे, जिजामाता.
हां. <laughs>
हा तुला माहिती आहे का, तुला नसून सांगता येत, आपल्या ऑफिसाच्या कोपऱ्यावर TV लावली होती आणि शिवाजी महाराजांचा पिक्चर लागला होता.
हां. माहिती आहे, माहिती आहे.
तांब्याची गागर कशी खडक्याने पैशाची डासाळी, शिवाजी महाराज जागा झाला.
हां.
मग शिवाजी महाराजांनी तोरण्या जिंकला ना पाहिला.
बरोबर.
हा आणि तोरण्या जिंकून राजगडावर आला.
अगदी बरोबर.
हा राजगडावर आला आणि राजगडावर वरीच काढलं आणि जिजामाता उठली सूर्य उगवला, म्हणजे तानाजी तेवढा शेगड घे.
हां.
मग तानाजीने शेगड घेतला, पण तानाजी गेला. शाळा नाही शिकले पण तुला गुंडाळी घर नाही शाळा अजिबात नाही.
अजिबात. मग सांग, ऐक ना, मग कोणी तुला पैसे दिलं, एखादी नोट दिली, मग ती कशी ओळखती?
हा नोट दिली 100ची असली ना की तुला दावायची ही केवढ्याची आहे म्हणून. काय गुंडळीत म्हणा कोणी
अगं ही 100ची म्हणून 10ची म्हणून नेली तर?
नाही, नाही असं कुणीच नाही म्हणा फसावलं, नाही कुणी फसावलं. बघ अगदी बघ कुंभार जायच्या आणि वाघ जायच्या मध्ये बसले, तू पुतण्या बसला मेरला आणि बघ लिंबाचं झाड आहे उजव्या कुशीला, पण आपल्याला कुणी फसावली नाही आणि आपल्यापाशी कुणी आलंही नाही. हा सतीनेच वागले, सतीनेच माणूस माझं काम करतं.
किंबहुना डॉक्टर दीक्षित यांच्यापेक्षाही जास्त लक्ष आपल्या आहाराकडे देणाऱ्या ह्या आजी.
की वाटलं ना की बिस्किट खायचे, शरद मला बिस्किटाचा पुडा आण रे, मग ते चार पुडा आणायचं.
हां. हां.
पण एक सांगितलंय ना मग एकच आपण फोडायचा आणि ते आपल्याला वाटलं मनाला त्यातली दोन खाली की त्याला परत हातच नाही लावायचा.
हं. हां. हां, हां.
ते तसंच मग येता जाता येता जाता 8-15 दिवस ते खातो उचलून.
स्वाभिमान म्हणजे काय आणि तो कसा जपावा हे ह्या आजीकडनं शिकण्यासारखं आहे.
आपलं गरण हागून भर. सोयरीच्या दारात कशाला जायचं? आपला एवढा लोक चंद्रासारखा असून सोयरीच्या दारात कशाला जायचं?
अगं पाहुणी म्हणून का तरी
कशाला पाहुणी म्हणून जायची?
कसं असतं, लिकीची इच्छा असती.
नको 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 नको. लिखिती इच्छा असली ना तरी बघ नाही, आपलं गरण हागून भर.
हा. ते म्हणतात ना, लिकीच्या घरी जाते जाडजूड होते, मग वाघो वाघो मला खा.
आपल्याला लोकांच्या हा नको नको बाबा, तसलं म्हणा काही नको नको.
नको.
मग आपल्या आहे ना इथं खडकाव, हेच माझं चांगलं. मरून पडले ना तरी उचक्या लागते माझ्या गाणं गोता. हा हे 100 मला कुठे न्यायची नाही म्हणा, इथंच कुठं तरी जाण शरीरातला म्हणायचं.
कुठं वाड्या माग आणि ते बी कापासारखी गेली वाहून माझी.
हा मी कापासारखी मी कशाला पाण्यात जाते बळ?
अगं इथं आलं पाणी नाही वाड्याला.
आज पाण्यात वाड्यात जाण्याचे कारणच काय? ह्या वाड्याच्या इकडं दाराच्या बाहेर निघण्याचे काय कारण आहे? पाणी आल्यावर तिकडे जाण्याचे काय? दारं लावली की बस आपली मुकाट्याने खुर्ची आहे, खुर्चीवर बसायची.
कवा जास्त पाणी आलं नाही गेलीच वाहून तर का वाटलं गावाची.
जास्त अरे मी जाते कशाला आहे घालायला पाणी? बोलावलं येईन तेव्हाच मी जाईन.
हा ना.
पण अशी आम्हा हे बघ, जीवाला काहीच खायचे नाही, कुठे जीव द्यायचे नाही, कुणाच्या वाणी डोकं फोडून घ्यायचे नाही. ज्या दिवशी दोरी तुटत त्या दिवशी निरूपीन, त्या दिवशी मना नेत्या.
हम्म.
बस. आशीर्वाद तुला देते शिवाजी महाराज, जिजामाता, धन्यवाद.
<laughs> जिजामाताला काय बोलवती?
मग जिजामाताने दुनिया दावली, शिवाजीने दावली म्हणून आपण बसलो, नाही तर गेलो असतो आला आला करी. जिजामाताने आपल्याला दुनिया दावली शेगाडावणे. काय ती काय म्हणली, बाबा हे बघ सूर्य उगावलाय. तानाजीला म्हणली शेगड घे तेवढा, पण तानाजी गेला पण शेगड घेतला. काय सत्तीने कमावलं तसं मी सत्तीने कमावलं, जगलो.
जिजामाता होती आपण म्हणून, नाहीतर
मर्दे भोसले गेला असतं आला आला करीत.
आपण काय असतो, अल्ला अल्ला घरीत गेला असतो.
हा पण जगलो.
तर तुझ्या अंगात एवढं डाग आहेत, त्या कानात कुडे आहेत, तुला चोराची बी आडे आठवते.
चोर काय करतात?
इथे कान कापला माझी.
कान कापलं बी ते ऐकायला येतात कशाला?
अगं इथं एकटंच घर एवढं.
अरे तुम्हाला किती कोंडली तरी बी तुझ्या बापाला गावायची नाही.
अग
16 हात लुगड्याचा मी पिळा नेसलेली आहे, तू पॅन्ट घातली आहेस, पण मी आपली जात सोडणार नाही.
हा.
बोल हसून आता पटलं का आता तुला? आता भात घातलं चालायला. अरे वा, अंत घेतोय सोय माझा.
अगं नाही, कसं आहे, आम्हाला काळजी आहे.
9 महिने वज वागून कशाची काय मनाच्या वरनी काळजी सगळ्याला.
तसं नाही, एकटी आहेस, एकटी दुखतीस म्हणून म्हणलं.
अरे काय नाही, ज्याला ज्याला जड आहे त्याला जड आहे.
अगं तसं नाही, जनावरांची भीती, चोरा खाताची भीती म्हणून म्हणलं.
असून दे, वाघाची असून दे, तरसाशी असून दे, ती याच्यात कशाला आहे घालायला. तरी मी तुझ्या शब्दाला तू गाव फसशीन पण मी फसणार नाही.
अगं तू फसणार नाही आणि तू काय भरणार पण नाही. तू वाघाला घाबरवतीयस
नाहीच बेणार. हा, ह्या दाराला एक आतून दगड लावायची टेक आणि त्या दाराला एक लावायची, झोपायचं आपलं खुशाल. ते बघन तर बघायची आणि झोपायचं.
आणि बाहेरून वाघ वराला की
वाघ वरायला तर दार कशाला उघडायची आहे घालायला? बोंबलं बोंबलून बोंबलून आणि जाईन आपल्या मार्गाने निघून.
मग ते वडून वडून जाई निघून.
तो कशाला येतोय वाड्याकडं?
निसर्ग आपली देवता आहे आणि ह्या देवतेची पूजा कशी करावी, झाडे कशी लावावी, पर्यावरण कसे वाचवावे हे आजीकडनं शिकण्यासारखं आहे.
म्हणलं गणपत ही झाडं देत्यान का रं साहेब?
हम्म,
मग हे लिंबाचं झाड आणि हे 2 झाडं मी हे एक झाड घेतलं तिथं, आणि पुनंदरावने ते झाड आणली आणि हे पाराने नेम पाडून झाड लावलं आणि हे पाराने नेम पाडून झाड लावलं लिंबाचं.
हम्म, हम्म, हम्म,
काय मग त्याच्यावर ही झाडं मी येड्याखाली एवढी परत केली. बोल तुला काय बोलायचे. आणि बांधाला शिवणीच्या तालीच्या बांधाला 10 झाडं आंब्याची केली होती, ती उंदराने खाली डोकी भरलं, त्यातला एक आंबा झाड राहिलं या.
हम्म, हम्म.
आणि आता 5-6 झाडं केले. हे बाई एवढी झाडं जुडं बावला विचार म्हणा तू पाराने एखादं झाड लावलंयस, काही झाडं केली हा
हा हा, म्हणजे आखी बाग आहे तुझीच आहे म्हणायची.
मीच केली. हा, सीताफळीचं, जास्वंदीचं, आंब्याची मी झाडं, ही सगळी झाडं मीच केलेली.
हा.
हे बघ सीताफळीचं झाड केले, आंब्याची केल्या, जास्वंदीची केली, गुलमोहरची केली, चाफ्याची.
हं,
बघ शांत ह्या जाग्यावर पाणी वाकून वाकून घालायचं, बादलीने न्यायचं ओतायचं. अगं मोडशीन फांदी, फांदी मोडशीन. बाळा कमवायला लय लागते. हे बघ आता हिथं ना एवढ्या जाग्यात बटाट नाही तर काय लसूण लावला, कांदा लावलं ना तरी आगुटीच्या उन्हाळ्याच्या बीज मीच इथं मला गावत लागन एवढं.
हम्म, हम्म, हम्म. मग काय टेन्शन नाही तुला भाजीपाल्याचं.
काही नाही, बटाटा होत्यात आणि ते पण बटाटा असा,
बटाटा येतोय, मिरच्या बिरच्या आहेच आपल्या.
मिरच्या आहेत, कशाचा तोटा नाही. हात दंबवायचं आणि पोटाला खायचं.
जोपर्यंत हातपाय चालतं तोपर्यंत करायचं.
करायचं.
एकदा का हातपाय थांबला की मग
बघ ते बघ तिथं 4 झाडं केले त्या कोपऱ्यात.
हां
ते बघ एकदा असून द्यायचं आणि ती पपईची दगडी लावून बाबला म्हणा तू कवा तिथं दगड लावली आहेस का?
हां हां हां.
हा, आपल्या हातीत बघ तू म्हणशील काय म्हणते.
एका वाक्यात जीवनाचा सारा सार सांगितला आजीबाईंनी.
सोळात लुगडं नेसायचं पण बेंबाट उघडं नाही ठेवायचं, पण बेंबाट उघडं नाही ठेवायचं. बोल तुला काय बोलायचे. हो आले आले. पटलं का तुला बोलणं? का चुकतंय माझं?
नाही नाही, बरोबर आहे.
हा, कमवायला लय लागतं. हातातली बांगडी पिचाकली ना गेली ती बाय तडे. कुणाचं चोरायचे नाही, कुणाचं उचलायचे नाही, आपलं करणार आणि खाणार. आणि बावला विचार म्हणावं खरं म्हातारी म्हणते का वशाट खात नाही ते. हा नाहीच. ते का आता तिथे आंब्याची दोन झाडे केले.
नातवंड परतुंड होईपर्यंत ही माऊली कष्टत राहिली रात्रंदिवस. आज ती जरी कमरेत वाकली असली तरी ती आयुष्यभर जगली ती स्वाभिमानाने, कुणापुढेही न झुकता न वाकता आणि आयुष्यभर कष्टत राहिली.
गबाळ गुबाळ आणायचं, आपली चूल पेटवायची, चल जा. तिकडे पडवीत गुरं, हिथं गुरं. बावला विचार म्हणा आईने का राख्याला ओतलंय का तुला? हा बोल तुला काय बोलायचे. अरे वा वा का.
मानलं पाहिजे म्हातारे तुला.
हा आणि बावला विचार तू अंडाव मागं पुढं पण नाही. हे बघ हिथं झोपायचं
आणि जाग नाही आला का दिवस तर
काय मग काय उपयोग आहे? अरे वा.
मग आम्हाला यायला लागेल पुण्यावरून.
कशाला
जाग नाही आली तर
जागणं आले तर ते ते पहिलं काय आहे तेव्हा सत्य आहे तर तिकडं व्हायला जाते का?
म्हातारे पेटीत काय
कोणत्या पेटीत होय गबाळ आबाळ आपली.
आयला जुनी पेटी दिसते तुझी.
हा ती लाकडाची लुगड्यांनी भरली या.
जीवनात काहीतरी मिळवावे या हेतूने माणूस आयुष्यभर प्रयत्नशील असतो. वयाच्या विशिष्ट टप्प्यावर चालण्याऐवजी तो धावतो देखील. या धावण्यातून त्याच्या हाताला काय लागते? पैसा, पद, प्रसिद्धी असे सारे एका बाजूला मिळते. पण फक्त हे मिळवण्यासाठी त्याची ही धावाधाव सुरू असते का? आजूबाजूला नजर टाकून उत्तर द्यायचे झाल्यास बहुतेक लोक हे सारे मिळवण्यासाठीच धावतात हे सत्य आहे. धावताना धाप लागते, ऊर दडपतो, तरीही धावणं संपत नाही. एके दिवशी बोलावणे आले की मग सारे काही संपते. धावपळ करून त्याने जे काही मिळवलेले असते त्यातले कणभर देखील त्याच्या वाट्याला येत नाही. याचा अर्थ केव्हा तरी एकदा समजून घेतला पाहिजे. जाऊ का?
जावा जावा.
दार काय लावलंयच मग?
मग काय
आता बस झालं.
तुला वाघ खात नाही ना?
तुला मग? हा आता संध्याकाळ झाली जा.
संध्याकाळ झाली म्हणजे आता. <laughs>
गावली तर पक्षी नाही तर राहू दे मला जाऊ.
आजीसोबत घालवलेल्या 2 तासाच्या कालावधीत आयुष्याचं मर्म शिकून घेतलं. स्वतःला एक प्रश्न विचारला, खरंच जगण्यासाठी पैसा, आलिशान गाड्या, बंगला हवा असतो का? आज आयुष्याच्या सांज वेळेला आजीच्या चेहऱ्यावरचे हे समाधान पुरेसे नाही का? या चालत्या बोलत्या संस्कारपीठाच्या आवारातून पावले बाहेर पडत नव्हती. आजीचा पुन्हा एकदा निरोप घ्यावा म्हणून माघारी फिरलो. तर जाऊ का? जाऊ का?
हा जा. आणि एकच बावला म्हणा ह्या माझ्या वाहनाचा तपास करतो.
परत का भेटशील मग?
भेटन उद्या सकाळ जा.
उद्या ना? बरं बरं.
हा जा, बिस्किटाचं 2 पुढे घेऊन ये.
2 नाही 4 आणतो.
आणखी बघून दे.